राईड करायची योग्य वेळ कधीच येत नसते. जेव्हा पण तुम्हाला संधी मिळेल तीच ती योग्य वेळ असते राईडची. सो चल रे, तुला लय पाठलाग केला मी, त्यामुळे योग्य वेळेचा वाट बघू नका, आपली राईड चालू करा आणि मजा करा.
ऑफिसचं काम करून मला झालंय बोर आणि म्हणूनच चेंज म्हणून मी चाललो आहे कोकणात. सुप्रभात मंडळी, मी paresh shinde, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल story on Wheels मध्ये. आज आहे रविवार. रविवार म्हणजे सुट्टीचा दिवस, पण सुट्टीच्या दिवसासोबत जर का राईडची साथ मिळाली तर तो दिवस एकदम भारी बनतो. आता वाजले सकाळचे 4:30, 5 वाजता राईड सुरू होणार आहे. मी चाललो आहे चिपळूणला. मुंबई ते chiplun bike ride होणार आहे. येस, BMW Thane motor राईडचं शोरूम आहे, त्यांनी मला इन्व्हाइट केलं या राईडला आणि मी त्यांच्यासोबत पहिल्यांदा राईड करतो आहे. आणि लगेच सेट आहे, ही एक रायनॉक्सची टेल बॅग आहे, ही घेऊन जातोय. त्यानंतर वायटराची एलिमेंट, ह्या दोन बॅग.
तर मंडळी, मी आता आहे BMW Thane motor राईडमध्ये, सोरिया बाईक प्रायव्हेट लिमिटेड, आणि ही आहे आपली 310 GS. आजची बाईक राईड आपण ह्या बाईकवर करणार आहोत. देवाच्या नावाने सुरुवात करूया आणि मग निघूया. जेव्हा हर हर महादेव, बाजी कुसुंबेश्वर समजाईच्या नावानं चांग भला, गणपती बाप्पा मोरया. त्या गावाचा ट्रकवरचा मेसेज बघा, मी पण अशा व्यक्तीवर प्रेम केलं, तिला विसरणं शक्य नाही आणि मिळवणं नशिबात नाही. 6:15 वाजता मी मुंबईवरून निघालेलो. आता आम्ही आहे कळंबोलीला. कळंबोलीवरून निघालो. आता आपला जो उरणचा रोड आहे तिकडनं आम्ही लेफ्ट घेणार आहोत, मग जाणार आहोत खालापूरच्या दिशेने, खालापूरवरून राईट घेणार आहोत आणि मग जाणार आहोत पालीच्या दिशेने. मग इमॅजिका पाली करत आम्ही नागोठणे फाट्यावरून एक्झिट घेऊन मग आपण mumbai goa highway नी सुरुवात करणार आहोत. तो असा आपला प्लान आहे. नवीन BMW 310 GS मी राईड करतोय आजच्या या राईडमध्ये. ही बाईक मी कधीच चालवली नव्हती, इव्हन दो BMWच्या मोठ्या बाईक चालवल्या आहेत, पण मी ही बाईक नव्हती चालवलेली. पण आज अपॉर्च्युनिटी आली आणि म्हटलं चला why not यार. नेक्स्ट वीकला लालपरी बरोबर एक राईड आहे, तर त्याबरोबर म्हटलं लालपरी तू जरा आराम कर, तिला सर्व्हिसिंगला दिली आणि म्हटलं मी एक राईड करून येतो चटपट. येस, राईड सुरू झालेली आहे खूप दिवसानंतर. पुणे 114, बँगलोर 950, खोपोली 36, पनवेल 3, गोवा 353, नाही सॉरी 453 असं काहीतरी होतं. मी जस्ट ना शेडुंग टोल क्रॉस केलाय. ओके, आणि शेडुंग टोल क्रॉस केल्यानंतर जो हा रोड लागतो ना, म्हणजे ह्या पॅचमध्ये माझा फेवरेट तर हा एवढाच स्ट्रेच आहे, ज्यात प्रॉपर कॉर्नर करता येतो, ट्रॅफिक कमी असतो, रोड चांगला आहे आणि बाईक कुठली पण मिळू दे, मजा करता येते, असा हा स्ट्रेच आहे. म्हणजे आता मी इमॅजिकापासून पुढे आलोय आणि आता परळी पाली हिट करणार आहे. हीच जागा एक महिन्यानंतर काय चाबूक वाटेल, म्हणजे हे जे असं कोरडं कोरडं पडलं नाही, सगळं हिरवंगार दिसणार आहे, ओला चिंब रोड असणार आहे. एक आशावादी माणूस आहे मी आणि त्या आशावादी माणसाला आज जाताना किंवा उद्या येताना का होईना एक पावसाची झलक भेटली पाहिजे. म्हणजे असं राईड करताना पावसाचे शिंतोडे जे अंगावर पडतात ना, मी काय बोलतो, हे लोक एवढे स्लो का चाललेत, विषय काय आहे? उंबरखिंडीत आलोय आपण, the iconic place.
गणपती बाप्पाला साकडं घालूया बाबा, आमचा प्रवास एकदम छान छान होऊ दे, मज्जा मज्जा येऊ दे आमच्या या ट्रिपमध्ये. आता सध्या उन्हाळा चालू आहे, म्हणजे आता पावसाळा अप्रोच होतोय, पण सध्या उन्हाळा चालू आहे. मग पावसाळा येणार, मग थंडी, I mean हिवाळा येणार. सो हे सगळे सीझन तर चालू राहणार, पण राईड थांबली नाही पाहिजे. ओके, those of you ज्या कोणांना असं वाटतंय की आता यार ऊन खूप होत आहे, पाऊस येऊ दे मग आपण राईडला जाऊया, <laughs> किंवा मग पाऊस आल्यानंतर अशी लोकं काय म्हणतात, भरपूर पाऊस आहे रे, कॅमेरा वगैरे भिजतो, मजा नाही तेवढी, एक काम करू दे, पाऊस जाऊ दे, असा मस्त थंडी चालू होईल आणि पाऊस पण नसेल, तो एक बेस्ट सीझन असतो राईड करायचा, तर आपण तेव्हा राईड करूया. तुमचे मित्र याच्यापैकी असतील ना तर त्याच्या बोच्यावर दोन फटके मारा, कारण ती वेळ कधी परत येत नसते. ऊन आहे तर काय फरक पडतो, पाऊस आहे तर काय फरक पडतो, राईड तर होते ना. त्यामुळे तो टाइम परत येणार नाही. राईड होत असेल तर करून टाका. राईड करायची योग्य वेळ कधीच येत नसते, जेव्हा पण तुम्हाला संधी मिळेल तीच ती योग्य वेळ असते राईडची. सो चल रे, तुला लय पाठलाग केला मी, त्यामुळे योग्य वेळेचा वाट बघू नका, आपली राईड चालू करा आणि मजा करा. हे बघा असे छान छान टर्न्स आहेत. बलेनो, ए बलेनो, मेरा पिकअप मत तोडे यार, यायला युवा, ए युवा, तोडलाच पिकअप मेला. बरं, या बाईकबद्दल मी अजून बोलायला सुरुवात केलंच नाहीये, हळूहळू बोलूया ना. आताच बसलोय, आताच राईड स्टार्ट केलं, जरा राईड तर करू दे. आता फक्त 117 किलोमीटर झालेत, सो थोडं अजून जरा मौसममध्ये येऊ दे. व्हिडिओच्या एंड पार्टमध्ये या बाईकबद्दल नक्कीच बोलेन मी. सो तोपर्यंत त्वरा करा. हे जे तुम्हाला वाटतंय ना आता अशी बस आली आणि असं गेलो मी, हे क्लोज कॉल नाही आहेत बरं का, तो अँगल कॉल आहे. Angle call, <laughs> angle call काय असतो ॲक्च्युली, हे टर्न्स आहेत ना, याचे काहीतरी अँगल्स असतात, त्या अँगलमध्ये तुम्ही राईड केली ना तर तुम्हाला कधीच त्रास होत नाही कुठल्या समोरच्या वाहनांकडून. पण आपण शिव्या घालतो ना ST ना, बसवाल्यांना की कसे चालवतात बाई, काहीतरीच चालवतात, ते तसे नसतात, त्यांची मोठी गाडी असते, त्यांना त्या प्रकारे चालवावी लागते त्या अँगलमध्ये. आपण आपल्या हिशोबात राहिले ना तर काही प्रॉब्लेम होत नसतो. हां, काय काय आगाव असतात, पण आपण सगळ्यांना त्यासाठी नाही बोलू शकत ना. हा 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 हा, चिपळूणला जायचंय, kashedi bogda भेटणार आहे, त्यानंतर parshuram ghat, bhoste ghat, अरे लय मजा येणार आहे रे. हा बघा आला mumbai goa highway दिसतोय.
पणजी आता इथून आहे, नागोठणे फाट्याला मी आलोय बाय the way. Panaji 438, Ratnagiri 237, Mahad 67.
तर मंडळी इथे ब्रेकफास्टसाठी थांबलो आहे आणि एकदा तुम्हाला बाईकचा लाईनअप दाखवतो. 310 RR या सगळ्या GS 310 आहेत आणि याच्या व्यतिरिक्त अजून 3 बाईक्स येत आहेत. सो ते आले की त्यांचा ब्रेकफास्ट झाला की आम्ही एकत्र निघू. राईड छान चालू आहे आत्तापर्यंत, पण आता इथून पुढे पुन्हा गरम होणार आहे आणि ETA दाखवतोय 1 वाजताचा चिपळूणचा. मला वाटतं ब्रेक वगैरे कन्सिडर करून 2 वाजेपर्यंत आम्ही पोचू. इथून पुढे आपल्याला लागेल महाडला लागेल, म्हणजे माणगाव, महाड, पोलादपूर नंतर आपण kashedi bogda घेणार आहोत. त्यानंतर तोच आपला bhoste ghat, हे सगळं करत आपण जाणार आहोत चिपळूणला.
बाई लोक, मग काय मतमोजणी वगैरे झाली की नाही? वोटिंग झाली की नाही? अरे यार, वोटिंगवरून आठवलं, ते झेंडा पिक्चरमधलं गाणं आजकाल मला खूप आठवतंय, विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती. सध्याची परिस्थिती बघता ते गाणं एकदम योग्य आहे. मुद्दा असा आहे की कोणाला वोट द्यायचं हे समजतच नाहीये. आता थोडं थांबा, मतमोजणी झाली, निकाल आले की हे लोक बघा सगळे कसे उड्या मारतील, इथून तिथे तिथून तिथे, चल रे भोपळ्या टुणुक टुणुक. काय बोललाय ज्या आयला, देशाची वाट लावून टाकले पूर्ण. स्टान्स एक नंबर आहे ॲडव्हेंचर बाईकचा आणि सस्पेन्शन सेटअप ग्रेट. 110 120 ज्यांना जास्त पॉवर नाही पाहिजे, हलकी बाईक आहे, ज्यांना लांब लांब जायचं आहे कन्सिडर करू शकतात अशी बाईक आहे. व्हायब्रेशन तर आहे पण डॉमिनर एवढं नाही, डॉमिनरपेक्षा कमी व्हायब्रेशन आहे, पण व्हायब्रेशन आहे. आणि थोडंफार व्हायब्रेशन असावं, पण थोडं फील येतो ना राईडचा, थोडंफार व्हायब्रेशन पाहिजे, पण एवढं पण नाही पाहिजे की बाकीच्या गोष्टी आपल्या सुन्न पडतील एवढं पण व्हायब्रेशन नाही पाहिजे, मुंग्या येतील एवढं पण व्हायब्रेशन नाही पाहिजे. समजलं ना तुम्हाला मी कशाबद्दल बोलतोय ते. चिपळूण 97 किलोमीटर दाखवतोय. आंबेत फाटा आलाय आणि रत्नागिरी सरळ, पणजी सरळ. इथून पुढे रोड चकाचक आहे. परत पुढे संगमेश्वर, हातखांबा त्या दिशेला परत रोड खराब आहे, पण आपल्याला तिथपर्यंत काय जायचं नाही आहे. ॲक्च्युली ना हा बघा सिमेंट आहे, त्यामुळे ना जरा एवढी मजा नाही. हाच जर का डांबर असता ना, आईला काय ट्रॅक्शन मिळतो यार, फुल कॉन्फिडन्स. चले वॅगनार, ए वॅगनार लावकी कडक. लांब बघायचं अशा टर्नला, कारण इथे जर का गाडी बंद पडलेली असली ना, लागले मग तुमचे. महाडमध्ये आलो आहे. उजव्या बाजूला सावित्री नदी, डाव्या बाजूला गांधारपाले लेणी. रायगडास जाण्यासाठी हा डावा बाजू इथून जाता येतं आणि ते क्रॉस करून आपण आता चाललोय पोलादपूरच्या दिशेने. लवकरच kashedi bogda येणार आहे. आजच्या राईडचं प्रमुख आकर्षण असणार आहे ते. I think वरंधकडे जायचा रोड पण हाच आहे, इथूनच कुठून तरी असेल. ऐक ना, नाही पुढे पुढे पुढून तो कट आहे वरंधा घाट आणि भोरकडून तुम्ही खेड शिवापूरला बाहेर पडू शकता या रूटने. हा बघा तो कट आला भोरचा. भोर मंडणगड जाण्यासाठी इथून लेफ्ट घ्यायचा आहे, भोरला जायचं तर अजून लेफ्ट घ्यायचा, मंडणगडला राईट. सो तो कट आलेला आहे, तिथून वरंधा घाट जाऊ शकता. लवकरच या रूटवर राईड करणार आहोत आपण यावाल्या.
Very soon. एकदा हिचा टॉप स्पीड टेस्ट करूया. फुल थ्रॉटल आहे. हा हा, एवढाच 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 एवढाच. फार फार तर ही 145 150 जाऊ शकते. खूप व्हायब्रेशन येतं 125 नंतर या बाईकला. डोंगरांवरती घेऊन जाण्यासाठी, लडाख बिदाख अशा खराब रोडवरती ही खूप छान चालेल. हायवेला कसं थोडीशी पॉवर लागते, अजून जास्त पॉवर लागते. माझ्या म्हणजे हे माझं वैयक्तिक मत आहे, अजून जास्त पॉवर लागते आणि पॉवर सकट अजून जास्त रिफाईनमेंट लागते. सो आहे हिच्यात रिफाईनमेंट आहे, पॉवर, पण ही एक हायब्रिड बाईक आहे. हिला डोंगरावरती जास्त मजा घ्याल तुम्ही. म्हणजे आता डॉमिनार स्पोर्ट्स टूरर आहे, डॉमिनारला कसं हायवेवरती तुम्ही मजा घ्याल, डोंगरावरती थोडा त्रास होईल. पण हिला डोंगरावरती मजा घ्याल, हायवेवरती थोडा त्रास होईल. असे प्लस मायनस पॉईंट प्रत्येक गाड्यांचे असतात, पण मशीन खूप चांगली आहे. BMWनी चांगली बनवली. तर पार्ल्याला आलोय, पार्ल्याला म्हणजे विले पार्ल्याला नाही, पार्ले म्हणून गाव आहे हे, इथे आलोय. छान मग काय नदी वाहते मस्त मध्ये. वा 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 वा. त्याच्या बाजूने असा मस्त रोड आहे, रिकामा रोड आहे, कोणी नाही आहे रोडवर. हा बघा कट आला आपल्या गावचा, महाबळेश्वर लेफ्ट, पोलादपूर लेफ्ट. <laughs> इथून फारसं लांब नाही आहे माझं घर, गावचं घर. इथून 20 किलोमीटर, तिकडून 40, एक 60, 50 to 60 kilometre इथून माझं गावचं घर आहे जावळीमधलं. अरे मजाक मजाकमध्ये kashedi ghat चालू झाला. मी काय बोलतो, तो बोगदा कुठे बनवलाय हो? 36 किलोमीटर खेड दिसतंय, पण तो बोगदा आहे कुठे? राहायला मागे राहिला की काय? तसं पण मला बोगद्यामध्ये एवढा इंटरेस्ट नाही जायला, आपल्याला घाटच आवडतात, पण तरी पण तुम्हाला दाखवण्यासाठी करावं लागतंय. बोगदा, अरे बोगदा, बोगदा, where is the tunnel is the hotel Annapurna. अरे ते ठीक आहे यार, बोगदा कुठे गेला? I think I missed. Tunnel पुढे आहे काय? टनल बनवलंय, घाट संपल्यावर बनवलाय की काय? आपल्या सोयीनुसार बोगदा बनवलाय की काय? अरे भेटला. नाही नाही, डायव्हर्जन आहे. ऐतिहासिक बोगद्यात बोगदा, कशेडीचा बोगदा. ज्याची आतुरतेने वाट बघत होतो आपण. आला किती शोधला, किती शोधला बोगदा, kashedi ghat स्टार्ट झाला. मी म्हटलं वाट लागली, बोगदा मिस केला की काय. मी पुढे येऊन मी एका दोघांना विचारलं, काका काकूंना, आणि काका काकूंनी सांगितलं की बोगदा अजून थोडासा पुढे आहे. फायनली बोगदा भेटला बाबा. मनालीच्या टनलची, जो ऑल्ट टनल आहे ना मनालीचा, त्याची आठवण येते या बोगद्यामधून राईड करताना. फर्स्ट इम्प्रेशन माझं तेच आहे. आणि बोगद्यामध्ये नेहमीच थंडगार वाटतं. सो let's see किती लांब आहे, किती मोठं आहे. तुम्हाला एक्झॅक्ट लेंथ सांगेन मी तुम्हाला.
अरे अरे संपला हा, अरे चालू होताच संपला. ऑल टनल 7 किलोमीटर आहे. अरे संपला हा बाळा, अरे देवा. असो, 800 मीटर म्हणजे जवळजवळ 1 किलोमीटर तुम्ही पकडू शकता, एवढाच लांब आहे तो बोगदा. मंडळी फोटो काढायला थांबलेलो, bhoste ghat सुरू. म्हणजे इकडे मस्त एक स्टोरी काढली हो इंस्टाग्रामसाठी, तुम्ही तर बघितली नसेलच, कसं करणार, तुम्ही इंस्टाग्रामवर फॉलो जे नाही करत, फॉलो करा लवकर लवकर. हा माझा इंस्टाग्राम ID आहे. आणि आपण आता bhoste ghat राईड करूया. bhoste ghat ज्यालाच <laughs> स्पीड ब्रेकर घाट सुद्धा बोलतात. अरे यार, याच्यात खूप स्पीड ब्रेकर आहे जरा. ॲक्च्युली ना तो टर्न जो आहे ना तो खूप मोठा आहे पुढे, त्यामुळे तिथे जे उतरणीला आहेत म्हणजे येणाऱ्या वाहनं आहेत त्यांच्यासाठी भरपूर स्पीड ब्रेकर्स आहेत. हां, सेफ्टी म्हणून यार काय करणार. पण हां, bhoste ghat, पाटीलवाडी bhoste ghat, ओके. भोस्ते घाटातून आस्ते आस्ते आपण राईड करूया. अरे छोटासाच आहे रे, लगेच संपतो हा. झाला आता, पुढचे 2 टर्न आले की संपला. हा आहे लेजेंडरी भोस्ते घाटाचा टर्न. हो, इथून केवढा मोठा टर्न आहे तो. येताना ना उतरण खूप जास्त मोठा स्टीफ आहे, त्यामुळे ॲक्सिडेंट इथे भरपूर व्हायचे. आणि म्हणून या गाड्या बघा ना स्पीड ब्रेकर किती लावलेत, हळूहळू येत आहेत. रोड कंडिशनबद्दल सांगायचं झालं mumbai goa highway ची तर माणगाव नंतर, माणगाववरून थोडं किलोमीटर पुढे आल्यानंतर, हां सगळ्यांनी या ना, माझ्या पुढ्यातच आहे सगळ्यांनी, हरामखोरांनो. तर मी म्हणत होतो माणगाववरून पुढे आल्यानंतर रोड चकाचक आहे, माणगावपर्यंत ट्रॅफिक पण आहे. इंदापूरला जे ट्रॅफिक सुरू होतं ते माणगाव एंड होईपर्यंत ते ट्रॅफिक राहतं. तर ते एक तुम्हाला बघावं लागेल जर का तुम्ही येणार असाल या रोडनी. बाकी पुढे चकाचक आहे, नो ट्रॅफिक, असे मस्त सुंदर सुंदर रोड आहेत. काय यार कोकणकर, काय यार पाऊस नाही यार, काय फालतूगिरी आहे यार. पाऊस नाही म्हणून राईड तर थांबू नाही शकत ना आपण. चल ना यार, चल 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 चल. खापची, त्याला खापची बोलतात. <laughs> हां तू अजून भाडखाऊ झाला. bhoste ghat समाप्त. ज्या प्रकारे आपण bhoste ghat केला तसाच आता आपल्या आवडता parshuram ghat माझ्यासमोर डोळ्यासमोर दिसतोय. तर आता तो घाट आपण सर करूयात. हा बघा बोर्ड पण आलेला आहे, parshuram ghat सुरू, आणि वरती भगवान परशुरामांचं मंदिर सुद्धा आहे. ह्या घाटावरून जो चिपळूण सिटीचा व्ह्यू येतो ना, कमाल कमाल. वशिष्ठी नदी आणि तो पूर्ण सिटीचा व्ह्यू भारी वाटतो. आणि पावसात तर यार हे दृश्य हा जस्ट वाव. परशुराम मंदिर, चला बाहेरून का होईना दर्शन घेऊन येऊया.
जाऊन येऊया जरा, आता आलो इथे तर.
तर मंडळी, आतमध्ये कॅमेऱ्याला परवानगी नव्हती, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की खूप सुंदर मूर्ती, ब्रह्मा विष्णू महेश या तीन स्वरूपात काळ्या पाषाणातल्या तीन मूर्त्या होत्या. जसं मी म्हटलं ब्रह्मा विष्णू महेश, तसेच काम, परशुराम अँड the destroyer म्हणजेच काळ, अशा तीन काळ्या पाषाणातल्या खूप सुरेख मूर्त्या होत्या. बघून मजा आली, प्रसन्न वाटलं. आता जरा प्रसादालय कुठे बघूया, भोजनाची व्यवस्था करूया.
11 ते 2 प्रसाद.
छान प्रसाद 11 ते 2 वाजेपर्यंत तुम्हाला हा प्रसाद मिळू शकतो आणि हा खूप टेस्टी आहे असं मी ऐकलं आहे बऱ्याच जणांकडून. खाऊन बघूया आता. खिचडी एक नंबर आहे, चाबूक. शिरा पण खूप छान आहे, खिचडी पण खूप छान आहे. थकवा दूर करण्यासाठी कैरी पन्ना. आता बाकीचे सगळे फ्रेंड्स जे रायडर्स आहेत सगळे हॉटेलवर पोचले असतील. मी मागून जाईन, हरकत नाही, अर्धा तास लेट, पण दर्शन आणि प्रसाद म्हणजेच मन आणि पोट दोन्ही तृप्त झालेलं आहे.
भाई लोक, दिन बन गया, दिन बन गया. वा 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 वा, दिवस सार्थकी लागला हो, मजा आली ती वेगळी, सार्थकी लागला. जसं मी म्हटलं, मन आणि पोट दोन्ही तृप्त झाले. चला आता मी काय ब्लॉग नाही करत आहे. चिपळूणला पोहोचलोय आपण. हा parshuram ghat खाली उतरला की चिपळूण सिटी येते. सो येस, चिपळूणला पोहोचलोय आपण आता. आता मी थेट हॉटेलवरती जातो आणि तिथे तुम्हाला भेटतो.
सॉरी गाईज, पण सवयीप्रमाणे मी हा व्हिडिओ एंड करायला विसरलो. आता एडिटिंग करतोय लॅपटॉपमध्ये आणि एडिटिंग करताना I came to know की ह्याचं एंडिंग केलंच नव्हतं. सो काय झालं ना, मंदिर झालं ना माझं दर्शन वगैरे घेऊन, महाप्रसाद खाऊन त्यानंतर थेट हॉटेलमध्ये गेलो आणि हॉटेलमध्ये मग रिलॅक्स केलं थोडा वेळ. संध्याकाळी आम्ही पूल साईड एन्जॉय केलं आणि नेक्स्ट डे अचानक भयानक प्लान झाला. सकाळी सकाळी लवकर जाग आली सवयीप्रमाणे 6-6:15ला आणि मग 6:30च्या दरम्यान आम्ही तिघंजणं, मी माझ्या फ्रेंडसोबत गुहागरला गेलो. गुहागरच्या बीचवर गेलो, थोडं रिलॅक्स केलं आणि मग परत आलो ब्रेकफास्टपर्यंत. थोडंफार खाल्लं पिल्लं आणि परत आलो. ह्याचा पण मी एक छोटा ब्लॉग केला आहे, म्हणजे चिपळूण ते गुहागर. हल्ली अगदीच म्हणजे टोटल 50 किलोमीटर आहे, पण आमच्या हॉटेलपासून ते खूपच जवळ होतं, 25 एक किलोमीटर होतं. तर त्या 25 किलोमीटरचा पण एक ब्लॉग केला, कारण एवढा छान क्लायमेट होता, एवढा छान मूड होता, सकाळची ब्रीज होती ती. सो मे बी मी आता एडिट करतो, बघतो ते सगळे फुटेजेस, सगळं मला ओके वाटलं तर ह्याचा पुढचा ब्लॉग मी तो टाकेन, चिपळूण ते गुहागर. असंच मोठं ब्लॉग आहे, नथिंग एल्स, काही स्पेशल नाही आहे, पण ते तो टाईम आणि त्या टाईममध्ये मी ज्या प्रकारे एन्जॉय केलं ते मला खूप आवडलं. सो ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. बरं, तुम्हाला बघायचं असेल तर मला खाली कमेंट करून सांगा, मी एडिटिंग करायला घेतोच आहे.
I hope सगळे फुटेजेस वगैरे व्यवस्थित असतील. I hope तुम्हाला हा व्हिडिओसुद्धा आवडला असेल. आवडला असेल तर नक्की चॅनलला सपोर्ट करा in the form of likes and comments. Subscribe केलं नसेल तर करा, कारण we are very much close to 100K. Anyways, wait for the next vlog. खाली कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्लॉग एडिट करून ह्या विकेंडला पण एक राईड करायची आहे, सो त्याची पण तयारी चालू आहे. तयारी जोरात आहे. आता राईड बॅक टू बॅक असणार आहेत महाराष्ट्रातच. See you, bye bye.